पुण्यातील कल्याणीनगर भागातील हिट अँड रन प्रकरण चांगलं चर्चेत आलंय. एका बिल्डरच्या अल्पवयीन मुलानं नशेत भरधाव वेगात आलिशान अशा पोर्श गाडीनं दोघांना चिरडलं. एकोणीस मे रोजी पहाटे अडीचला ही घटना घडली. पण घटनेच्या पंधरा तासाच्या आत किरकोळ कलम लावून आरोपीला जामीन दिला आणि प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला गेल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे या प्रकरणानं नवं वळण घेतलं आणि आता आरोपी बालसुधारगृहात तर सतरा वर्षाच्या मुलाला इतकी सूट दिल्यामुळे त्याचे वडील आणि आजोबा पोलिसांच्या ताब्यात आहेत. प्रकरण जितकं दाबण्याचा प्रयत्न केला गेला तितकंच आता या प्रकरणानं डोकं वर काढले. त्यामुळेच आता राज्यातील पोलीस प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले. कारण पुण्याआधीच काही दिवसांपूर्वी जळगावमध्येही अशीच हिट अँड रन प्रकरण घडलेलं. यातही एका बिल्डरच्या मुलाचा आणि दुसऱ्या एका पुढाऱ्याच्या मुलाचा समावेश होता. पण पुण्याच्या प्रकरणानं धडा घेतला आणि अठरा दिवसानंतर का होईना या जळगाव अपघातातील आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या. नेमकं जळगावमध्ये काय घडलेलं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सात मे रोजी जळगावातील रामदेववाडी येथे एका कारनं एका दुचाकीला धडक दिली होती. या अपघातात सत्तावीस वर्षाच्या राणी सरदार चव्हाण, मुलगा सोहम जो आठ वर्षाचा होता, तर दोन वर्षाचा सोमेश आणि सतरा वर्षाचा भाचा लक्ष्मण नाईक हे चारही जण जागीच ठार झाले. हे सगळे जण रामदेववाडीतील लोंढरी इथले रहिवासी होते. पण ज्या कारनं दुचाकीला धडक दिली त्या कारमधील एक आरोपी मुलगा हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांचा मुलगा अखिलेश पवार, तर दुसरा आरोपी हा बिल्डर अभिषेक कौल यांचा मुलगा अर्णव कौल असल्याचं समोर आलं. अपघातावेळी कार चालक आणि कारमधील इतर जण दारूच्या नशेत होते आणि गाडीचा वेगही सुसाट होता, जो चौघांच्या मृत्यूला कारणीभूत ठरला. त्याचबरोबर ज्या कारनं धडक दिली त्या कारमध्ये गांजा देखील सापडल्याचं बोललं गेलं. अपघातानंतर जमावानं कारमधील आरोपींना मारहाण केली होती. मारहाणीचं कारण देत आरोपींना पोलिसांनी मुंबईमधल्या रुग्णालयामध्ये भरती केलं होतं. मात्र आता पुण्यातील प्रकरण तापलं, पुणे पोलिसांना धारेवर धरलं गेलं. त्यामुळे आता पुण्यामध्ये वेगळा न्याय आणि जळगावमध्ये वेगळा न्याय असू शकत नाही. त्यामुळेही प्रकरण दाबल्याचा आरोप होत होता. आता उशिरा का होईना जळगाव पोलिसांना जाग आली आणि जळगावच्या हिट अँड रन प्रकरणातील दोन्ही आरोपींना पोलिसांनी मुंबईतून आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. मात्र आता अठरा दिवसानंतर जळगाव आणि हिट रन प्रकरणात कारवाई करण्यात आली. या प्रकरणातील दोन्ही आरोपींना मुंबईमधून अटक करण्यात आली. जळगावमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याच्या मुलाला आणि एका बिल्डरच्या मुलाला अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर याआधी कलम तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यासोबतच या आरोपींवर एन पी डी एस गुन्हा दाखल केला आहे. त्यांना डिस्चार्ज मिळाल्यानंतर लगेचच ताब्यात घेण्यात आलं. मात्र जळगाव असेल किंवा पुणे असेल, या दोन्ही अपघातातील घटनांनी महाराष्ट्रात चांगली संतापाची लाट उसळली आहे. तरी या संपूर्ण घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.